सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये श्रावण महिन्याच्या पारंपरिक मंगळागौर या सणाचा जल्लोष रंगलाय. युनिटी फाउंडेशन आणि भंडारी ज्वेलर्स यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित जागर मंगळागौरीचा दोन हजार पंचवीस हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमात परंपरा आणि आधुनिकतेचा सुंदर संगम पाहायला मिळालाय. युनिटी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट एकता कदम आणि भंडारी ज्वेलर्सचे संचालक निर्मल भंडारी यांच्या पुढाकारानं हा उपक्रम भव्य दिव्य पद्धतीनं आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात मंगळागौर सणाचा जागर, महिलांसाठी मनोरंजन तसेच श्रावण क्वीन स्पर्धेचं रंगतदार सादरीकरण झालं. नाशिककरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या सोहळ्याचा आनंद घेतलाय.
युनिटी फाउंडेशन आणि भंडारी ज्वेलर्स प्रस्तुत मंगळागौर अ, स्पर्धा आपण इथे घेतल्या. इथे ग्रुप स्पर्धा घेतल्या, श्रावण क्वीन स्पर्धा घेतल्या आणि नाशिककरांनी अ, नेहमीसारखं भरभरून प्रेम दिलं आणि त्याच्यासाठी मी नाशिककरांचे खूप खूप आभारी आहे. आणि नाशिककरांसाठी युनिटी फाउंडेशन अ, महिलांसाठी नेहमी आणि नेहमी काम करत असतं आणि यापुढेही ते काम अ, करेल. आणि अ, कुठल्याही महिलांना काही प्रॉब्लेम असतील, नक्कीच मला येऊन भेटा. Thank you so much. या स्प- अ, काय हां, या अ, श्रावण क्वीन कॉम्पिटिशनला आपल्याकडे साठ अ, साठ प- स्पर्धक होते आणि मंगळागौर ग्रुप आपल्याकडे पंधरा होते आणि अ, खूप छान भरभरून प्रतिसाद मिळाला. आणि भार्गवी चिरमुले मॅडमनी जे आमच्या शब्दाला मान देऊन त्या इथं आल्या, त्याबद्दल त्यांचंही मी खूप खूप आभार मानेल. तसंच भंडारी सरांनी पण आपल्यासोबत संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम केला, तर मी सरांचेही खूप खूप आभार मानेल. आणि सर अ, नेहमी तत्पर असतात, महिलांच्या अडचणी असल्या, काही असल्या तर सर नेहमी तत्पर असतात आणि आम्हाला तर नेहमी सपोर्ट आहे त्यांचा. सरांनी असंच सगळा स- समाजासाठी, सरांनी असंच महिलांसाठी अजून छान छान उपक्रम करावे अशी आमची विनंती आहे. आणि सरांनी आम्हाला इथून पुढेही पण असंच सपोर्ट करावा अशी आमची विनंती आहे. पुढचा नेक्स्ट शो परत नवरात्रामध्ये मी घेऊन येते आहे. आणि एक अ, मी आता ठरवलं आहे दोन हजार पंचवीस फक्त सेलिब्रिटीसोबत गाजवायचा आणि मी तो नक्कीच आता नवरात्रामध्ये करणार.
या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे ती मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री भार्गवी चिरमुले यांनी. विशेष सेलिब्रिटी पाहुण्या म्हणून त्या उपस्थित राहिल्या. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग आणि वातावरणातला आनंद यामुळे कार्यक्रम अविस्मरणीय ठरलाय.
मुळात एवढ्या सगळ्या नटलेल्या बायका बघून तुम्हाला कसं वाटलं हा पहिला माझा प्रश्न आहे. कारण तुम्ही बघत असाल की वेगवेगळे उपक्रम तर अ, एकता फाउंडेशनच्या अंडर आपण बघतच असतो, युनिटी फाउंडेशनच्या अंडर अर्थातच. एकता मॅडमनी हा एवढा सगळा घाट घातला, एवढ्या सगळ्या बायकांना एकत्र आणणं हे सोपं काम नाही, मी समजूच शकते. पण यावेळेला त्यांना भंडारी सरांचं पण पाठबळ लाभलंय, त्यामुळे मला असं वाटतं अ, बायकांमध्ये शिस्त नसते असं म्हटलं जातं, पण आज आम्ही ते प्रूव्ह केलंय की असं नसतं. भंडारी सर सुद्धा एका पॉईंटला असं झालं, नको नको तुम्ही बघा मी आहे मागे. तर मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट ही एका माणसाच्या अ, असण्याने होत नाही, त्यामागे खूप मोठा परिवार असावा लागतो. आणि एकता मॅडमच्या मागे एवढा मोठा परिवार आहे, भंडारी साहेबांसारखा एक एकखांबी तंबू त्यांच्या मागे उभे आहे, म्हणूनच असा कार्यक्रम होऊ शकतो. मंगळागौरीचे खेळ असतील, श्रावण क्वीन मिस आणि मिसेस स्पर्धा असेल, पण मला असं वाटतं पुढच्या वेळेला जरा पुरुषांनाही काहीतरी चान्स द्यायला पाहिजे आणि तो चान्स पुढच्या वेळेला दिला जाईल युनिटी फाउंडेशनकडनं. आणि समाजसेवेचं एक वेगळं थोडंसं ग्लॅमरस रूप आपल्याला बघायला मिळालं, यातनं येणारे पैसे हे समाजसेवेसाठीच वापरले जातील, हा एक त्यातला चांगला स्तुत्य उपक्रम आहे. आणि अशा उपक्रमाला मला बोलवल्याबद्दल thank you so much. काही नाही, मगाशी आम्ही सांगितलं की अशा अनेक स्पर्धा होत राहतील, कधी तुम्ही जिंकाल कधी तुम्ही हराल, वाईट न वाटून घेता प्रत्येक वेळेला पुढच्या स्पर्धेत हिरिरीनी भाग घ्या. आणि जर भाग घ्यायचा कंटाळा आला असेल तर एकता मॅडमना भेटा, युनिटी फाउंडेशन जॉईन करा आणि त्यांच्याबरोबर काम करा. Thank you so much.
महिलांच्या सबलीकरणासाठी आणि संस्कृतीच्या जतनासाठी आयोजित या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रमिला कैलास मैंद, डॉक्टर स्नेहल बच्छाव, ॲडव्होकेट विनया नागरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आजचा कार्यक्रम युनिटी फाउंडेशन आणि भंडारी ज्वेलर्सतर्फे मंगळागौरचा जागर आणि श्रावण क्वीन हा भरपूर चांगला शो इथे संपन्न पडला. महिलांसाठी, महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी भंडारी ज्वेलर्सने जो उपक्रम हाती घेतला आहे तो आम्ही इथं पूर्ण करत आहोत. महिलांना बाहेर पडण्यासाठी एक वाव, त्यांच्या गुणांना वाव देण्यासाठी आम्ही स्टेज तयार करून देत असतो आणि महिलाही त्यांना भरभरून प्रतिसाद देतात. यावेळेस आम्ही अजून आम्ही नवरात्रामध्ये अजून एक शो तयार करून महिलांसाठी अजून नवीन एक स्टेज तयार करून देऊ. धन्यवाद. शोरूमतर्फे, आमच्या भंडारी ज्वेल्स शोरूमतर्फे सगळ्या पार्टिसिपेंटना पारितोषिक होते, बक्षीस होते आणि आमच्या भंडारी ज्वेलर्सतर्फे ऑफर पण नेहमी चालू असतात. तरी भंडारी ज्वेलर्सला एकदा व्हिजिट द्या आणि ऑफरचा लाभ घ्या. Thank you.
नमस्कार, मी धनश्री राजेंद्र गायधनी, जयगुरुदेव गॅस एजन्सीची सर्वेसर्वा मॅनेजर म्हणून आहे. तसंच महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र समिती अ, कोर कमिटीची महाराष्ट्र जिल्हा उपाध्यक्ष आहे. त्या त्याच हेतूने मी आता जे यांचे एकताताईंचे कार्यक्रम खूप छान छान असतात, मी त्यांना स्पॉन्सरशिप वगैरे पण करते आणि त्यांचे खूप खूप सुंदर कार्यक्रम असतात. आयुष्यभर मी त्यांना अशीच साथ देत राहील. आणि एकताताई खूप खूप छान छान कार्यक्रम घ्या, मूर्ती लहान पण कीर्तिमान, एवढंच मी त्यांना सांगेल. आणि असेच कार्यक्रम आयुष्यभर त्यांचे हो. एकताताईंना पुढच्या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
परंपरेचा गौरव, महिलांच्या कलेला व्यासपीठ आणि समाजात ऐक्याचा संदेश देणारा जागर मंगळागौरीचा दोन हजार पंचवीस हा सोहळा नाशिकच्या सांस्कृतिक पर्वामध्ये एक महत्त्वपूर्ण अध्याय ठरलाय. दीपक पगारे, nashik news, Nashik.